गेल्या 4 ते 5 दिवसापासून सततच्या पावसामुळे भिवंडी शहरातील रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे. भिवंडी शहरातील सर्व मुख्य रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. धामणकर नाका, कल्याण नाका, वंजारपट्टी नाका या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. खड्ड्यात पाणी साचल्याने असंख्य दुचाकी चालक खड्ड्यात पडून जखमी होत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून 10 ते 15 लोक दुचाकीसह पडले आहेत.